चला तर आज आपण काहीतरी वेगळं असं नाश्त्यासाठी रोज रोज तेच खाऊन कंटाळा आला असेल तर असा शेवयाचा upma नक्कीच बनवा. कधी कधी शेवयाचा upma घरामध्ये केला जातो तर त्याचा लगदा होतो किंवा मोकळा होत नाही. ह्या सर्व गोष्टी आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दिवसभर अशाच असा मोकळा हा upma राहणार आहे शेवयाचा, सेम मॅगीसारखी टेस्ट. ह्या सगळ्या गोष्टी आज ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत आवडणारा असा हा शेवयाचा upma इतका टेस्टी आणि हेल्दी आहे. हा व्हिडिओ तुम्ही कुठे स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. त्यासाठी मी घेतलेल्या आहे ह्या घरच्या शेवया आहे, बिलकुल विकत वगैरे आणलेल्या शेवया नाही. घरच्या शेवया आपण ज्या की त्याचं घरी वस्त्रगाळ करून बनवलेल्या गव्हाच्या शेवया आहे, ह्या प्युअर पौष्टिक अशा शेवया आहे ह्या. तुम्ही घरच्या शेवयांचा पण तुम्ही मॅगीसारखा असा upma किंवा मॅगी बनवू शकता. दिवसभर कशा ह्या शेवया सुटसुटीत मोकळ्या राहतील ह्या सगळे ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी मी एक टोमॅटो घेतलेला आहे, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या कट करून कांदा घेतलेला आहे आणि शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. बघा ह्या अशा पद्धतीने घ्यायचं बरं का सगळं, म्हणजे टेस्ट पण छान लागते. तुमच्याकडे जर शिमला वगैरे असेल तर तुम्ही ते पण याच्यामध्ये कट करून टाकू शकता. तर मी अगोदर एका पातेल्यामध्ये ना पाणी खळखळून उकळून घेतलेलं आहे. पाणी खळखळून उकळून घेतल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये शेवया ॲड करायच्या. जास्त शेवया शिजून वगैरे बिलकुल द्यायच्या नाही बरं का, कारण की शिजल्यानंतर लगदा बनतो. शेवयाचा लगदा न होण्यासाठी एक ट्रिक आहे, मी तुम्हाला समोर सांगणारच आहे. एक उकळी चांगली खळखळून येऊन द्यायची, म्हणजे आपल्या शेवया एकदम मोकळ्या सुटसुटीत होतात. ह्या शेवया मी मॅगीसारख्या बनवण्यासाठी बिलकुल असं कट करून नाही घेतलेल्या, ॲज it is मी टाकलेल्या आहे. एक उकळी आली ह्या स्टेजला, आता गॅस पूर्णतः बंद केला. एक गाळणी घ्यायची आणि आपल्याला ह्या शेवयाचं पाणी पूर्णतः झारून घ्यायचं, ज्यामध्ये की स्टार्च असतं, स्टार्चमुळं चिकटपणा येतो. आता मी थंडगार पाणी घेतलेलं आहे आणि हे पूर्ण स्टार्च काढून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये लगेच थंड पाणी वरून टाकलं की शेवया दिवसभरासाठीही शेवयाचा upma हा मोकळा सळसळ राहतो एकदम. हीच ट्रिक आहे आणि हीच ट्रिक लक्षात ठेवायची तुम्ही. जेव्हा तुम्ही गरम पाणी काढून टाकसाल तेव्हा थंड पाण्याने पूर्णतः असं स्टार्च काढून टाकायचं आणि ते पूर्ण पाणी एका गाळणीमध्ये काढून टाकायचं आहे. म्हणजे शेवया एकदम मोकळ्या सुळसुळीत होतात. दिवसभरही तुम्ही टिफिनलाही दिल्या ना तर बिलकुल लगदा वगैरे किंवा असं एक जागी असा बसणार नाही हा भात. एकदम मोकळ्या अशा शेवया हे पाणी टाकल्यामुळं बनल्या जातात. का तर त्याच्यामध्ये जो चिकटपणा असतो, शिजल्यानंतर आपण चिकटपणा भात तसाच करतो ना, तर थंड पाण्यानं तो स्टार्च पूर्ण काढला की शेवया एकदम मोकळ्या होतात. तुम्ही बघू शकता किती मोकळ्या सळसळ अशा शेवया झालेल्या आहे, बिलकुल मॅगीसारख्या शेवया झालेल्या आहे. ओरिजिनल गव्हाच्या पिठाच्या पौष्टिक अशा शेवया ह्या मैद्याच्या वगैरे नाही आहे. तर हे बघा किती मोकळ्या अशा शेवया आपल्या बनवून तयार झालेल्या आहे.
गाळणीमध्ये हे तसंच ठेवायचं आणि आता आपल्याला जे आपण कट करून घेतलं होतं ना टोमॅटो, कांदा वगैरे, तुमच्याकडे जर शिमला वगैरे असेल तरी तुम्ही टाका. आता मी तेल टाकलेलं आहे, तेल पण कमीच टाकायचं. 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा आपण याच्यामध्ये जिरं टाकलेलं आहे. जिरं मोहरी छान अशी तडतडून द्यायची आणि त्यामध्ये आपण हे सर्व फळभाज्या कट करून घेतल्या होत्या त्या टाकायच्या. टोमॅटो, कांदा, शिमला, फ्लावर, पत्तागोबी काहीही असेल तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. शेंगदाणे, कढीपत्ता, मुलंही या फळभाज्या ह्या शेवयाच्या उपम्यामुळे आवडीनं खातील. चवीनुसार मीठ टाकायचं. शेवयामध्ये मीठ असल्यामुळं मीठ हे बेतानंच वापरायचं आहे. बिलकुल याच्यात लाल मिरची पावडर वगैरे टाकायचं नाही. हिरव्या मिरच्या तिखट असतील तर कमी टाकायच्या, नसतील तर थोडं जास्त टाकायच्या. पण हिरव्या मिरच्याचा शेवयाचा upma खायला एकदम जबरदस्त लागतो. तुमच्याकडं चवीनुसार हळद टाकली. तुमच्याकडे जर मॅगी मसाला असेल तर तुम्ही नक्कीच यामध्ये मॅगी मसाला टाका, म्हणजे मुलांना कळणारच नाही की ही मॅगी आहे का शेवयाचा upma आहे, बिलकुल लक्षात नाही येणार. कधीतरी असा nashta करून बघा तुम्ही, एकदम मोकळ्या सळसळ अशा शेवया आपल्या बनल्या जातात सेम मॅगीसारख्या. आणि पूर्णतः असं छान फ्राय झालं कांदा वगैरे की त्यामध्ये ह्या शेवया टाकायच्या. शेवया टाकल्यानंतर एक ट्रिक लक्षात ठेवायची की जास्त असं घट्टसर असं हलवायचं नाही त्याला, हलक्या हातानं असं पूर्णतः हलक्या हातानं फक्त खालीवर करायचं त्याला, जास्त असं जोर देऊन असं हलवायचं नाही, म्हणजे शेवया तुटतील. कारण आपण पूर्णतः ॲज it is ठेवलेल्या आहे मॅगीसारख्या शेवया ते, त्यामुळंच मुलं आवडीनं खातात. हवं तर तुम्ही कट करूनही शेवया उकळून घेऊ शकतात, ते आता याच्यापेक्षा जास्त अजून मोकळ्या होतील. पण हे ना ह्या शेवया मॅगीसारख्या बनवायसाठी मी अशा ॲज it is लांब ठेवलेल्या होत्या. तर तुमच्याकडे जर घरी बनवलेल्या शेवया असेल तर तुम्ही नक्कीच ह्या पद्धतीने भात केला ना किंवा शेवयाचा upma केला ना, खरंच इतका जबरदस्त लागतो नाश्त्याला. हा पौष्टिक आणि हेल्दी घरचं खाणं कधीही चांगलं असतं. हे बघा, अशा पद्धतीने आपला शेवयाचा upma बनवून तयार झालेला आहे किंवा मॅगी बनवून तयार झालेली आहे. बघा, बिलकुल असं चिकट वगैरे झालेलं नाही, तुमच्या समोर आहे रिझल्ट, बघू शकता. नुसतं ते याच्यावर पण थांबत नाही आहे, उलथाण्यावर पण लगेच पडतात, इतक्या मोकळ्या सुळसुळीत अशा शेवया झालेल्या आहे आपल्या. तर अशाच पद्धतीने जर तुम्ही शेवयाचा भात केला तर नक्कीच तुम्हाला आवडेल. चला तर आपण आता सर्व करून घेऊया. तर हे बघा किती मोकळा आणि सळसळीत असा आपला शेवयाचा upma झालेला आहे. तुम्ही कधीतरी नाश्त्याला किंवा मुलांना सकाळच्या टिफिनसाठी किंवा सकाळच्या छोट्या भुकेसाठी अशा पद्धतीने शेवयाचा upma करून द्या, नक्कीच मुलांना आवडेल. तर एरवी आपण मुलांना नूडल्स, मॅगी वगैरे करून खाऊ घालतो, ते हायजेनिक तर नाहीच आहे, पण पौष्टिक पण नाही आहे. त्यामुळं हे ना तुम्ही पौष्टिक आणि हायजेनिक स्वस्त खा आणि मस्त राहण्यासाठी काय करायचं आहे, तर आपल्या घरचाच पदार्थ वेगळ्या ट्रिकना बनवून जर आपण अशा पद्धतीने करून खाल्ला तर चव पण वेगळी येते आणि एक दिसायला पण वेगळं असतं, टेस्ट पण वेगळी लागते आणि पौष्टिक पण राहतं दुसरं म्हणजे. तर हे बघा, काट्या चमच्यानं तुम्ही सेम मॅगीसारखा हा शेवयाचा upma खाऊ शकता. म्हणजे तशीच ट्रिक वापरली तरी शेवयाचा upma मॅगीसारखाच झालेला आहे. मॅगी मसाला असेल तर टाकायचे, मॅगी मसाल्यामुळं मुलंही आवडीने खातात, त्याचा सुगंध येतो त्या शेवयामध्ये. तर जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर खरंच माझ्या व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. असेच मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी नेहमी घेऊन येत जाईल. Thank you.